आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. मालवणी येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी केंद्र व राज्य सरकारचा जाहीर निषेध. परभणी. मालवणी येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोसळल्याप्रकरणी केंद्र व राज्य सरकारचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट कडून जाहीर निषेध नोंदवण्यात आला. केंद्रातील भ्रष्टाचारी मोदी सरकार व महाराष्ट्र राज्याचे महायुतीचे भ्रष्ट सरकार यांनी कोकणातील मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा 8 महिन्यापूर्वीच उभारला होता आणि सदरील पुतळ्याचे अनावरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. हा पुतळा कोसळल्याने संपूर्ण देशात तीव्र संतापाची लाट आहे. पुतळ्यासंदर्भात तांत्रिक बाबीकडे भ्रष्ट सरकारच्या अधिपत्याखाली असलेल्या राज्य सरकारने अक्षम्य दुर्लक्ष केल्याने ही घटना घडली आहे. या घटनेची SIT मार्फत चौकशी करून दोषी अधिकारी, कंत्राटदार व राज्य सरकारसह जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कार्यवाही करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करण्यात आली. या निवेदनावर शहर जिल्हाध्यक्ष जाकीर अहमद खान उर्फ जाकीर लाला, युवा नेते अजय गव्हाणे, माननीय नगरसेवक प्रभाकर लंगोटे, प्रदेश सरचिटणीस रमाकांत कुलकर्णी, प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबीरे, महिला जिल्हाध्यक्षा मनीषा केंद्रे, वनिता चव्हाण, रितेश काळे, अतिश गरड, गंगाधर जवंजवाड, गंगाप्रसाद यादव, मान्य नगरसेवक शेख अहमद आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
या निषेध मोर्चा याच्यासाठी आम्ही केलेला आहे की आज मागच्या काही दिवसापासून जे महिलांवर, मुलींवर होत असलेले अन्याय, अत्याचार जे आहेत, यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे महिलांनी आंदोलनं केले, हे आंदोलनं दाबण्यासाठी किंवा त्याच्यावर पडदा झाकण्यासाठी या सरकारला दुसरा एक मजबूत असा कुठला तरी एक इव्हेंट पाहिजे होता. म्हणून त्यांनी महाराजांचं, आमचे जे आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पाडण्याचं कारस्थान यांनी एका रात्रामध्ये करून तो पुतळा पाडण्यात आलेला आहे. कारण हेच आहे यांचं की हा जो महिलांनी उठवलेला जो आवाज आहे स्वतःच्या अब्रूचा किंवा याचा, तर तो दाबण्यासाठी यांनी महाराजांचं हे करून समाजासमाजामध्ये, जाती जातीमध्ये यांनी भांडण लावून देण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. असा आम्ही आमच्या पक्षातर्फे हे जे यांचं कारस्थान चाललेलं आहे, ह्या कारस्थानाच्या विरोधात आम्ही आज यांचा निषेध करतो. त्यामुळं आम्ही आजचं हे आमच्या परभणी शहर जिल्ह्यातर्फे, मग आमचे जाकीरलाला असो, आमचे अजय भाऊ असो, आमचे गंगाधर भाऊ असो, आमच्या हे अध्यक्ष, युवा अध्यक्ष असो आतिश गरड, या सर्वांच्या वतीनं आम्ही या सगळ्यांचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दबाने के लिए महाराज का जाणून बुजून पुतळा पाडण्यात आलेला आहे. हे सरकारचा आम्ही निषेध करतो.
महिलांच्या सुरक्षेसंदर्भात हे सरकार अपयशी ठरलं आहे आणि इतकं नीच नीच स्तरावर गेलं आहे की यांनी महाराजांचा पुतळा पाडायचा मागे पुढे विचार केला नाही. हे या स्तरावर गेलं आहे की त्यांनी महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्राला उभं फोडायचा पूर्ण प्रयत्न चालू केलेला आहे. समाजा समाजात भांडणं कसे लावा? आता काही दिवसात ही स्टोरी पण येईल की महाराज पुतळा पाडण्यामध्ये एखाद्या विशेष समाजाचा हात होता, हे पण आणतील पुढे समोर. इतक्या खालच्या स्तरावर गेलेले आहे. म्हणून हे सरकार हटवलं पाहिजे. यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. जे थोर व्यक्तींचे पुतळे सांगू शकत नाही, हे राज्य काय चालवतील? म्हणून यांचा निषेध करतो आम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की.